11 जानेवारी आणि सकाळचे 9:30 वाजलेत. आमचा आता 59 म्हणजे 59 दिवस झालेत काल आणि 60वा दिवस चालू आहे. 60th day start झालेला आहे. आता आम्ही रात्रीच्या निवासापासून जवळजवळ 8-9 किलोमीटर चालत आलो आहे. हा रस्ता जरा चांगला आहे, अगदी खूप छान रस्ता मिळाला आहे. अदरवाईज आम्ही 2 तास शेतातून चालत आलो, शेतातून पायवाट, गव्हाचे शेत. काल काय झालं, काल असेच गव्हाच्या शेतातून चालत येतो, पायवाट होता, अगदी लहान पायवाट, आणि शेतातली माती तिथं स्प्रिंकलर लावून ठेवली होती. गव्हाच्या पिकासाठी स्प्रिंकलर, या बाजूला शेत आणि त्या बाजूला शेत आणि दोन्हीकडून स्प्रिंकलर. आता स्प्रिंकलर म्हणजे काय, पावसात भिजल्यासारखं भिजलो आम्ही. काय पावसात भिजल्यासारखं भिजलो, पायजामा सगळा मातीने माखलेला. मग निवासाला आलेले आले हँडपंप होता, हँडपंपमध्ये कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि आज सकाळी वॉश झालेले दुसरे कपडे घालून नीलकंठ होतं ते गावाचं नाव पण नीलकंठ आणि नीलकंठेश्वराचं देऊळ पण होतं. नीलकंठेश्वराचं दर्शन घेऊन सकाळी निघालो. परत थोडा रस्ता चांगला होता, परत गव्हाची शेत आणि ते शेत पण असंच, इकडून तिकडून दोन्हीकडून गहू आणि लहानसा पायवाट, लहानसा पायवाट आणि त्यात काय धुक्याचं पाणी रोपट्यावरती पडलेलं सगळं, गव्हाच्या रोपट्यावरती. परत पायजामा चिखलानी माखला आणि भिजू लागला. पण काय झालं की पुढे आलो, पुढे आल्यानंतर नर्मदे हर बाबा, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर मक्याची झाडं, अरे ही म्हशी आहेत ना, हातात आमच्या काठी बघून पळून जातात. हे बघा, पळून गेली म्हशी आणि घाबरून उभारली. का घाबरते एवढं कोणास ठाऊक. सगळ्या म्हशी हा असे घाबरतात काठीला बघून. मग आणि मक्याच्या शेतात मग त्याच्यावर पण धुक्याचं पाणी, मग ते शर्ट पण घासू लागलं त्याला. अशी फजिती झाली.
हे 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 घाबरून जाते. तर शेतातूनच जवळजवळ 5-6 किलोमीटर आम्ही चाललो, मग हा रस्ता मिळाला. काय अगदी जड जाते. व्हिडिओ काढायला म्हणून घेतलो, पण व्हिडिओ ड्रॉप व्हायचा, सारखा ड्रॉप व्हायचा, मग ते आलेलंच नाही, व्हिडिओ आलेलेच नाही. अशा शेतातून गव्हाचे हे लहान लहान रोपटं आहेत ना, याच्यातून पायवाट आणि चालत आलो आम्ही. हे काय आता इथं पायवाट आहे ना, हे असेच बिलकुल असेच असंच होतं पायवाट. अशा पायवाटीने आम्ही चालत आलो 4-5 किलोमीटर. आणि शेतातली माती एकदम चिकणी माती, घसरत राहायचं पाय सारखं, त्यामुळे व्हिडिओ काढायला झालं नाही मला. आता बघू पुढचं कुठलं गाव आहे. बुधनी म्हणून एक गाव येणार आहे, मोठं गाव आहे ते. मोस्ट प्रॉबेबली उद्या परवा पोचू आम्ही. 50-60 किलोमीटर आहे ते अजूनही. उद्या मोस्ट प्रॉबेबली पोचू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.